नमस्कार. पृथ्वीवरचं अमृत म्हणजे ताक, तक्र, buttermilk. उन्हाळ्यामध्ये विशेषतः अनेक जण आम्हाला हा प्रश्न विचारतात की मी दिवसभर केवळ ताकावर राहिलं तर चालेल का, किंवा 3 दिवस मी फक्त ताक पिऊन राहू का, त्यांनी वजन कमी होईल का? काही पेशंट तक्रारी घेऊन येतात की माझं डोकं प्रचंड दुखतंय किंवा मला खूप उलट्या होत आहेत. कारण शोधायला जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो तेव्हा कळतं की दिवसभर फक्त ताकच प्यायले. असं होतं का? मग ताकाचे गुण काय आहेत, कोणी प्यावं, कधी प्यावं, किती प्यावं, त्यासाठी काही नियम आहेत का? आयुर्वेदानुसार ताकाचे गुण काय, त्याची कार्य काय, ह्या सगळ्या विषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तक्र आणि आयुर्वेद. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात ताक कोणी प्यावं, कसं प्यावं, ते कसं करावं, ते पितानाचे 8 नियम, त्याचे गुण, त्याची कार्य. ताक हे सुपाच्य म्हणजे पचायला हलकं सांगितलेलं आहे. अग्निदीपन करणारे म्हणजे अग्नी वाढवायला, भूक वाढवायला कारणीभूत आहे. रुच्य म्हणजे रुचिकर आहे, तोंडाला चव वाढणार आहे. काही खावंसं वाटत नसेल तर अशा वेळेस जरूर घ्यायला हरकत नाही. लघु आहे म्हणजे पचायला हलकं आहे. मुळात ते मधुर अम्ल रसाचं म्हणजेच गोड आणि आंबट ह्या रसाचं आणि अनुरस त्याचा कषाय सांगितला म्हणजे तुरट. त्याचबरोबर ते मधुर विपाक्य म्हणजे पचनानंतर त्याचा मधुर विपाक होतो, त्यामुळेच ते पित्त वाढवत नाही. आणि हे उष्णवीर्याचं आहे. हो, थंडावा देणारा जरी असलं तरी ताक मुळात उष्णवीर्याचंच आहे. सूज कमी करणार आहे, शोथनाशक सांगितलेलं आहे. दही सूज वाढवतं, उष्णच आहे, पण ताक ज्याच्यावर घुसळून केलेला मंथन संस्कार झालेला असतो त्यामुळे ते सुपाच्य, पचायला हलकं, पथ्यकर, अग्निदीपन आणि शोथहर म्हणजे सूज कमी करणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की आयुर्वेदिक वैद्य सांगतात दही नका खाऊ पण ताक प्यायलं तर चालेल. त्या त्या अवस्थेनुसार आम्ही हे पथ्य सांगतो. पण याच्या मागचं कारण असं आहे की दह्यामध्ये जवळजवळ 8 पट पाणी घालून त्याच्यावर मंथन संस्कार करून वरचं लोणी काढून मग ते ताक प्यायला सांगितलंय. अर्थात ताकाचेही बरेच प्रकार आयुर्वेदात सांगितलेत, बघूयात.
तक्र म्हणजे दही विरजून त्यात चौपट पाणी घालून केलेलं ताक जे लोणी काढलेलं आहे. उदश्विद म्हणजे अर्ध पाणी असलेलं ताक. मथित म्हणजे फक्त घुसळलेलं दही. दंडाहत कालशेय म्हणजे लांब दांड्याच्या रवीने घुसळून केलेलं ताक. हस्तमथित म्हणजे करकृत, हाताने घुसळलेलं ताक. श्वेतमंथ म्हणजे ताकावरचा फेस. मलिन म्हणजे लोण्यासह श्वेतवर्णी नसलेलं ताक. घोल म्हणजे घुसळून केलेलं ताक आणि खांडव म्हणजे फळांच्या तुकड्यांचा वापर करून केलेलं ताक.
ताक हे मधुर आम्लरसात्मक म्हणजे गोड आंबट असल्यामुळे वात कमी करायला मदत करतं, पण ते कफघ्न पण सांगितलंय, मेद कमी करायला पण सांगितलेलं आहे त्याचा गुण असं. याचं कारण ते अनुरस त्याचा कषाय आहे, वृक्ष आहे, उष्ण गुणाचं आहे.
पण ते पित्त त्या प्रमाणात वाढवत नाही जेवढं दही वाढवतं. याचं कारण ते मधुर विपाकी आहे. पण ताक अतिप्रमाणात सेवन केलं तर मात्र त्रास नक्की होईल, कारण ते उष्णवीर्याचे, वृक्ष आहे. त्यामुळे अति सर्वत्र वर्ज्य आहेत हे लक्षात ठेवायला हवं.
शोफ, उदर, अर्श, ग्रहणी, अरुची, गुल्म, प्लीहारोग अशा वेगवेगळ्या पांडुरोगांसारख्या अनेक रोगांवर ताक हे उत्तम औषध आहे.
खूप ऊन असेल, खूप उष्णता असेल, शरद ऋतू, ग्रीष्म ऋतूमध्ये याचं अतिसेवन टाळायला सांगितलंय आणि त्याचबरोबर काही नियम सांगितलेले आहेत. तर बघूयात ताक पिण्याचे हे 8 नियम. नंबर 1, अति आंबट ताक पिऊ नये. म्हणजे दही जर जास्त आंबट असेल तर त्यातून होणारं ताकही खूप आंबट असतं. असं अति अम्लरसात्मक ताक असेल तर तुम्हाला दंतरोग होऊ शकतात, अम्लपित्ताचा त्रास होऊ शकतो, पित्त खूप वाढल्याने घशाला खवखवणं म्हणजे गलप्रदेशी त्रास होणं असे अनेक विकार होऊ शकतात. त्यामुळे वारंवार अति आंबट ताक नको, ताजं गोड घरी घुसळून केलेलं ताक प्यायला हरकत नाही. नंबर 2, फ्रीजमध्ये ठेवलेलं ताक पिऊ नये. याचं कारण त्याच्यावर विचित्र शीतत्वाचा संस्कार होतो आणि त्यामुळे ते कफ वाढायला, वात वाढायला कारणीभूत ठरू शकतं, पचन प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण करू शकतं. त्यामुळे ते अगदी दीपन न राहता, रुच्य न राहता त्यामुळे उलट्या होणं किंवा कफाचे विकार वाढणं, घशाला खवखवणं, खूप शिंका येणं असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे ताजं घुसळून केलेलं घरचं ताक लगेचच्या लगेच प्या, ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर पिऊ नका. तिसरा नियम, सूर्यास्तानंतर दही ताक घेऊ नये. आयुर्वेदामध्ये म्हणलंय न नक्तम दधी भुंजित, म्हणजे रात्री दही खाऊ नये. त्याचप्रमाणे ताकही सूर्यास्तानंतर शक्यतो घेऊ नये. दुपारच्या जेवणानंतर किंवा सकाळी 10, 10:30, 11 वाजता, अगदी संध्याकाळी 4, 4:30च्या आसपास खूप ऊन असेल तर ह्या वेळेत घ्यायला हरकत नाही. सूर्यास्तानंतर जास्त प्रमाणात दही ताक घेऊ नये असं ayurved सांगतो. नंबर 4, दुर्दिन असताना म्हणजेच अकाळी पाऊस पडत असताना किंवा ढगाळ वातावरण असताना ताकाचं सेवन करू नये असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. नाहीतर त्याच्यामुळेही पित्त वाढू शकतं, शिंका येऊ शकतात, त्रास होऊ शकतो, अगदी उलट्या पण होऊ शकतात. त्यामुळे दुर्दिनी अकाली पाऊस पडत असेल किंवा ढगाळ वातावरण असेल तर अशा वेळेस पावसाळ्यात सुद्धा ताकाचं अतिसेवन करू नका, त्यांनी त्रास होऊ शकतो. क्रमांक 5, लोणी काढून ताक प्यावं. आयडियली घरी घुसळून केलेलं, लोणी काढलेलं असं ताक हे आणखीन सुपाच्य असतं आणि ते आणखीन चांगलं अग्निवर्धन करायला, शोथ कमी करायला मदत करतं. नियम 6, जो आजकालच्या लोकांना सांगायला हवा, ते म्हणजे टेट्रा ताक पिऊ नका. अर्थात हा आयुर्वेदात सांगितलेला नाहीये, हे आपल्यासाठी आहे. प्रिझर्वेटिव्ह असणारं ताक किंवा जे खूप काळ टिकू शकतं अशा पद्धतीचं ताक पिऊ नका, त्यात हे गुण मिळणार नाहीत. आपण जे गुण ऐकतोय ते घरी केलेल्या ताज्या घुसळून केलेल्या ताकाचे गुण आहेत. त्यामुळे रेडीमेड ताक मी किती छान पितो किंवा पिते याचं कौतुक सांगू नका, घरी केलेलं ताक हेच सर्वोत्तम. नंबर 7, ताक कधीही तांब्याच्या भांड्यात ठेवायचं नाहीये. ताम्रपात्र हे तक्राला निषिद्ध आहे असं आयुर्वेदात सांगितलंय, नाहीतर त्याच्यावर हिरवट एखादा लेअर तयार होतो, त्याची रिॲक्शन होऊन. त्यामुळे कधीही दही ताक हे जर ठेवायचं असेल तर काचेच्या भांड्यात, चिनी मातीच्या भांड्यात किंवा असं आपण ठेवतो. पितानाही शक्यतो ते काचेच्या ग्लासमधनं किंवा असं घ्यावं, धातूशी त्याचा संपर्क येऊ नये, विशेषतः ताम्राशी. क्रमांक 8, आयुर्वेदामध्ये तक्राबरोबर काही पदार्थ निषिद्ध सांगितलेत. म्हणजे जेव्हा तुम्ही ताक घेणार आहात तेव्हा हे पदार्थ त्याच्याबरोबर एकत्रित घ्यायचे नाहीयेत. पहिलं म्हणजे दुधाचे इतर पदार्थ. दूध आणि दुधाचे इतर पदार्थ हे तुम्ही ताक सेवन करत असताना घेऊ नका. दुसरी गोष्ट, लोणची, पापड ज्याच्यामध्ये खूप जास्त मीठ आहे, खार आहे, हे पदार्थ ताकाबरोबर टाळायचे आहेत. त्याचबरोबर इतर फळं ताकाबरोबर घ्यायची नाहीयेत. आंबट पदार्थ विशेषतः ताक सेवन करताना टाळायचे आहेत, म्हणजे लिंबू, करवंद किंवा कैरी. आता आयडियली ताक कसं तयार करायचं त्याची पद्धत जाणून घेऊया. आयुर्वेदानुसार 8 पट पाणी घालावं, म्हणजे दही घ्यावं काचेच्या भांड्यात ज्याच्याशी इतर काही केमिकल रिॲक्शन होणार नाही. दही घेतल्यावर त्याच्या 8 पट पाणी घालायचंय आणि लाकडी रवीनी घुसळायचंय. लाकडी रवी महत्वाची लक्षात ठेवा, धातूंशी किंवा लोखंडाशी किंवा इतर कुठल्याच प्रकारच्या मेटल्सशी त्याचा आपल्याला संपर्क येऊ द्यायचा नाही. त्यामुळे लाकडी रवीनी त्याच्यावर मंथन संस्कार करायचा आहे. तुम्ही जेवढं चांगलं घुसळाल तेवढं उत्तम ताक तुम्हाला मिळणार आहे. ह्यानंतर जे लोणी वर येईल ते लोणी काढून टाकायचंय. असं उरलेलं हलकं झालेलं ताक हे सर्वाधिक सुपाच्य, अग्निदीपन, रुच्य असं सांगितलेलं आहे. आयुर्वेदामध्ये अम्लक्षार सिद्धांत सांगितलाय. हा खूप मोठा सिद्धांत आहे, पण त्याचं ऍप्लिकेशन थोडक्यात सांगते. अम्लाला बॅलन्स करायला क्षार, म्हणून आपण जेव्हा ताक करतो जर ते थोडंफार आंबट असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सैंधव घालू शकता. आयुर्वेदामध्ये सुश्रुताचार्यांनी प्रकृतीनुसार ताकाबरोबर काय घालावं हे सांगितलेलं आहे. जर तुमची वातप्रधान प्रकृती असेल तर ताकामध्ये तुम्ही सैंधव मीठ घालावं, म्हणजेच पिंक रॉक सॉल्ट, शेंदे लोण ज्याला म्हणतो ते सैंधव घालावं. जर पित्तप्रधान प्रकृती असेल तर ताक केल्यानंतर तुम्ही त्याच्यात किंचित खडी साखर घालू शकता, म्हणजे पित्तही वाढणार नाही. आणि जर तुमची कफाची प्रकृती असेल, कफ प्रधानता असेल तर त्यामध्ये तुम्ही त्रिकटू चूर्ण घालावं असं सांगितलंय. त्रिकटू चूर्ण म्हणजे समप्रमाणात सुंठ, मिरे, पिंपळी या 3 वनस्पतींचं चूर्ण आपल्याला इथं बाजारात मिळतं. त्रिकटू चूर्ण किंचित त्याच्यात घालावं म्हणजे ताक कफ प्रकृतीच्या लोकांना बाधणार नाही.
दैनंदिन आयुष्यात घुसळून केलेलं ताक, त्यामध्ये किंचित सैंधव मीठ, जिरेपूड, धणेपूड, कोथिंबीर याचाही वापर तुम्ही करू शकता. कोणी ताक पिऊ नये तर ज्यांची अत्यंतिक पित्ताची prakruti आहे, अम्लपित्ताचा खूप त्रास होतो, दाह, रक्तपित्त, भ्रम असे जर विकार असतील तर तुम्ही ते आपल्या वैद्यांना विचारूनच योग्य प्रमाणातच सेवन करावं, अन्यथा ताकामुळे तुम्हाला त्रासही होऊ शकेल. आयुर्वेदामध्ये सांगितलंय अति सर्वत्र वर्ज्य. कोणीतरी सांगितलं की 3 दिवस ताक प्या किंवा दिवसभर ताक प्या, असं एक सलग आपण एक आठवडाभर करूया ज्याने तुमचा वेट लॉस होईल, शरीरशुद्धी होईल, पूर्णपणे तुमची डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस होईल, तर प्लीज हे ऐकू नका. योग्य वैद्याच्या सल्ल्याने प्रमाणातच योग्य वेळीच ताक प्या, घरी केलेला असू द्या, वरचे सगळे नियम जरूर लक्षात ठेवा. नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं Dr. Suru Ayurvedic clinic या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण आयुर्वेदाचा योग्य प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहोत. वेगवेगळे विषय घेऊन आम्ही तुम्हाला भेटत असतो. याआधी केलेले काही व्हिडिओज आहेत, जर मिस झाले असतील तर ते आवर्जून बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठले विषय ऐकायला आवडतील ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्या प्रश्नांना योग्य उत्तर देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. असं हे पृथ्वीवरचं अमृत असणारं तक्र, ताक, buttermilk, छास याचं सेवन जरूर करा. योग्य मात्रेत करा, योग्य वेळी करा, हे सगळे नियम पाळून करा, म्हणजे तुम्हाला त्याचे फायदे नक्की मिळतील. Stay fit and stay healthy with Dr. Suru Ayurvedic Clinic.